नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एकात्मिक बालविकास विभागाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे 2025साठीची, तर त्याच्यामध्ये जे 102 पदे होते तर त्याच्यासाठी TCS मार्फत एक्झाम घेण्यात आली होती आणि त्या परीक्षेचा अंतिम निकाल जो आहे ICDS या परीक्षेचा तर तो लागलेला आहे. तर पदसंख्या जी होती तर 102 होती. मग कॅटेगरीनुसार जे पदं होते तर अनुसूचित जातीसाठी 13, अनुसूचित जमातीसाठी 6, विभक्त जाती असाठी 3, भटक्या जमाती बसाठी 2 होते, भटक्या जमाती कसाठी 3, भटक्या जमाती डसाठी 1, विमाप्रसाठी 2 होते, इतर मागासवर्गासाठी 19, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी 13, आर्थिक दुर्बल गटासाठी 13 आणि राखीवसाठी 27 असे एकूण 102 पदे जे होते ICDSमध्ये. तर त्याच्यासाठीची जी घेण्यात आलेली TCS मार्फत जी परीक्षा होती ऑनलाईन सत्रामध्ये, तर त्या परीक्षेचा अंतिम निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. या परीक्षेसाठी फक्त महिलाच पात्र होत्या, पुरुष उमेदवार जे होते तर ते या परीक्षेसाठी पात्र होते. तर याचा निकाल जो आहे तर तो कॅटेगरी वाईज लावण्यात आलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी ICDSचा पेपर दिलेला आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. याचं PDF जे आहे निकालाचं मी ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. जर तुम्ही ICDSचा पेपर दिला असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. कॅटेगरी वाईज जो आहे तर तो निकाल लावण्यात आलेला आहे. जर ICDSचा पेपर जर ज्या महिला उमेदवारांनी दिलेला आहे फिमेल कॅन्डिडेटनी तर त्यांनी त्यांचा निकाल चेक करा. याच्या संदर्भातले जे अपडेट आहे तर ते तुम्हाला हवं असेल तर किंवा काही माहिती हवी असेल याच्या संदर्भातली तर कमेंटमध्ये विचारा. हा फायनल निकाल आहे ICDSचा, कॅटेगरीनुसार हा लावण्यात आलेला आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. ज्या ज्या जागा होत्या तर त्यानुसार जे आहे ते कॅटेगरीनुसार किती जागा होत्या त्या बघा आणि तुमचं लिस्टमध्ये नाव आहे का बघा, वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे का ते बघा आणि काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.